नाव घेण्याचा कार्यक्रम होणार आहे लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला बरं का <laughs> लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल मग मुख्यमंत्र्यांची लाडकी ताजी नाव घ्यायची का <laughs> <देखा। laughs> देवळीत देवळी देवळीत होती खिसनी देवळीत देवळी देवळीत होती खिसनी तुमच नाव काय तुमचं काय नाव आहे पंडित बर झालं बाया ये मग जुळला कारण माझ्या पहिले बिना ब्रेस राव पंडित बर का देवळी देवळीत होती खिसणी देवळी देवळीत होती खिसणी आमचे पंडितराव गेले संडसला डुकर न दिली हॅलो सासू बसली आईस पैस माधुळी माझी गवळेची मैस <accessed message> काय म्हटले मुलांना माधुरी माझी गवळ्याची <laughs> खरं सांग सारखे दिसते का मी <laughs> स्वराज्य मर्दानी खेळ <laughs> यांच्याकडून लग्नासाठी यक्षक रुपयाचा आयरा धन्यवाद जोरदार टाळ्या पोरांनो <laughs> <laughs> कशी दिसते रे मी दिसते का कोण म्हणलं रे कर तुझ्या रानात काय च लाल वर चला <laughs> <शाला> म्हणतो <मन तुछ>। कसे <laughs> दिसते सरपंच दिसते का नाही मारुती कार दिसते का ना दिसते का नाही क्रेटा दिसते का ना एमजी हेक्टर आणि हे बघा ना आमचं बेनटॉलीच टॅक्टर पण येते ऐका मला काही म्हटले महेश <laughs> पण बरं का यांच्यापेक्षा आता वर चढ नाव घेते मावशी यांच्यापेक्षा वरचड नाव घेते महिला कुठं कमी आहेत का हो आता पन्नास टक्के आरक्षण भेटले काय म्हटले गवळ्याची आला आला रुकवत रुकवत होता जिलेबीचा येडा आला आला रुकवत रुकवत होता जिलेबीचा येडा मी गवळ्याची मैस्त्र आमचे पंडितराव पकालीसा आता फिटून पटवर हा घेताय घ्या कोंबडी पट्या पट्याची माधुरी एका रट्याची कुठे गेले हो मामा मामा कुठे गेले माझे मामा तुम्ही <laughs> म्हटले अस <laughs> तुम्ही म्हटले नवरदेव देव घरी खुशाल गवळ्याची मैस म्हणते पण घेते एक शेवटचं नाव घेते आता देवाचं नाव घेते का आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पहिला विठ्ठल रुक्मिणीचा झोडा मग पहिला पालखीचा वडा पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानो भरायचा घोड्यात ज्ञानो भरायचा घोड्याला गोंगराची हलकी मग पहिली मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा मग पहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पहिला जनाबाईचा खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा सोळा खास देवाली आसपास साधू संतांची केले सेवा मग गेले महादेवा महादेवात वाहिला बळी मग झाली जगन्नाथला जायची पाळी जगन्नाथ मध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली भेळ भेळ मध्ये होता लसून बर का केरभरी कॅडबरी वेळ मध्ये होता लसूण आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून